मालवणात काल घडलेल्या स्टिंग ऑपरेशननंतर राजकीय वातावरण तापलं आहे. यावर आता सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. राणे म्हणाले, स्वतःच्या व्यवसायासाठी घरात पैसे ठेवले तर त्यात चुकीचं काय आहे? कोणाच्याही खाजगी व्यवसायावरून पक्षाची बदनामी होऊ नये. ते पुढे म्हणाले, जो नियम आम्हाला लागू होतो तोच नियम सगळ्यांनाच लागू व्हायला हवा. नियमसंगत व्यवसायावर प्रश्नचिन्ह लावून राजकारण करण्याचा प्रयत्न चालू आहे. या प्रकरणावरून दोन्ही बाजूंमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असताना या घडामोडींचा पुढील राजकीय परिणाम काय होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
विचार सर, काल भाजपच्या पदाधिकाऱ्याकडे पैसे मिळाल्याचा स्टिंग ऑपरेशन यांनी निलेश राणेंनी केलं, काय सांगता?
मला एक कळत नाही, आम्ही भारतीय जनता पक्ष, शिवसेना, काँग्रेस, एन सी पीचे कार्यकर्ते होण्या अगोदर आमचे स्वतःचे व्यवसाय व्यवसाय पण असतात, बिझनेस पण असतात, आम्ही नोकऱ्या पण करतो. राजकीय आणि सामाजिक कामं करण्यासाठी आम्ही एक पक्षाचे कार्यकर्ते राह बनतो. पण आमचे स्वतःचे व्यवसायामध्ये अगर कुठल्या तरी कुठेतरी गुंतवणुकीसाठी, कुठल्या तरी बाकीच्या व्यवसायासाठी अगर आमच्या घरामध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये जर पैसे, त्याच्यामुळे चूक काय आहे? मला मुळात चूक कळली नाही आहे. म्हणून उगाच भारतीय जनता पक्ष असं बोलून आमच्या पक्षाची बदनामी कोणी करू नये. मग प्रत्येकाचे कोणाचे क्रशर आहेत, कोणाचे व्यवसाय आहेत, कोणाचे हॉटेल आहेत, मग तेव्हा तेव्हा अगर त्यांनी व्यवसायासाठी अगर काही कॅश तिथे ठेवली तर आता त्याची चौकशी, सखोल चौकशी, निपक्ष चौकशी मी तुम्हाला सांगतो. तर जो नियम आम्हाला लागतो तो नियम उद्या सगळ्यांना लागणार. हे वाक्य सगळ्यांनी नोंद करून ठेवावं. हमाम में सब नंगे होते, म्हणून निवडणूक आयोग, पोलीस खातं सखोल चौकशी, निपक्ष चौकशी करेल आणि जे काय दोषी आहे त्याला कारवाई आम्ही निश्चित पद्धतीने करणार.
यामध्ये साहेब, निलेश राणे असे म्हणतायत की रवींद्र चव्हाण ज्या ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतात त्या त्यावेळी असे प्रकार घडत असतात.
असं आहे, तो राजकीय आरोप आहे. प्रदेश अध्यक्ष आहेत, आज ते कुठे बुलढाण्यामध्ये आहेत, आज ते जळगावमध्ये आहेत, हां, काल ते सी एम साहेबांबरोबर बदलापूरमध्ये होते. प्रदेश अध्यक्ष असल्यामुळे प्र महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाणं हे त्यांचं काम आहे. म्हणून ते राजकीय आरोप आहे, त्याला राजकीय चष्म्याने आपण पाहिलं पाहिजे. कोण कुठे जात असतील. हां, आता आम्ही उदय सामंतांबद्दल बोललो तर तेव्हा अगर आम्ही अशा पद्धतीचा धिंगाणा घातला तर बोला,
हां साहेब, शरद पवार असं म्हणतात की कामावर नाही पैशावर म मतं मागितली जातात.
असं आहे. आदरणीय पवार साहेबांनी.